मम्मी आज काय करते?
आज आंब्याचा केक. श्री स्वामी समर्थ तन्वीज ब्लॉगमध्ये स्वागत आहे. चला तर मग आपण आंब्याचा केक बनवूया. त्यासाठी इथे मी 1.5 कप बारीक रवा घेतलेला आहे, तो आपल्याला मिक्सरला फिरवून घ्यायचा आहे. हे फिरवून घेतलेलं मिश्रण आपण एका बाउलमध्ये काढून घेऊया. अर्धा कप मी साखर घेतली आहे, ती मिक्सरला बारीक करून घेऊया. आता मी मिक्सरच्या भांड्यामध्ये एका आंब्याचा गर घेतलेला आहे, तो सुद्धा आपल्याला मिक्सरमध्ये लावून घ्यायचा आहे. त्याच्याबरोबरच अर्धा कप दूध घेतला आहे मी. आता हे मिक्सरला आपल्याला फिरवून घ्यायचं आहे. आता हे आपण फिरवून घेतलेलं मिश्रण या मिश्रणात मिक्स करून घेऊया. आता आपल्याला याच्यामध्ये 3 ते 4 चमचे तूप टाकायचं आहे. आता हे मिश्रण आपण एकसंध करून घेऊया. आता याच्यामध्ये आपण अर्धा कप पाणी घालूया. आता हे आपलं मिश्रण तयार झालं आहे, ते आपण 10 मिनिटासाठी फॉर्मॅट होईपर्यंत ठेवून. चला तर 10 मिनिटं झालेली आहे. आता हे आपलं मिश्रण थोडं घट्ट झालं आहे. तर आता याच्यामध्ये मी अर्धा चमचा बेकिंग पावडर टाकत आहे आणि थोडंसं पाणी टाकून मिश्रण एकसंध करून घेत आहे. हे बघा, फेटून झालं आहे आपलं मिश्रण. आता मी इथे एका कुकरच्या डब्याला बटर पेपर लावून ऑइल करून घेतले. आता हे मिश्रण आपण त्याच्यात ओतून घेऊया.
आता इथे मी टीन टॅप करून घेते आहे, जेणेकरून त्याच्यातले हवा असेल किंवा बबल्स असतील ते बाहेर येतील. आणि इथे मी काजू आणि बदामाचे काप घेतले आहेत, ते त्याच्यावरती टाकून घेते. इथे मी 10 मिनिटं अगोदर गॅसवरती तोप तापवून घेतलेला आहे. आता त्याच्यामध्ये मी हा टीन ठेवत आहे आणि 30 ते 35 मिनिटं आपण हा केक बेक करून घेऊया. चला तर मग 30-35 मिनिटं झाली, आपण आपला केक बघूया बेक झालाय का. आपण टूथपिक घालून आतमध्ये बघूया आपला केक शिजलाय का. ही बघा, टूथपिक पूर्ण क्लीन आलेली आहे, याचा अर्थ आपला केक शिजलेला आहे. तर आपण आता गॅस बंद करूया. चला तर मग आपण केकचा टीन बाहेर काढून घेऊया आणि थंड होईपर्यंत वाट बघूया. चला तर मग आपला केक थंड झालाय, तर आपण त्याच्या कडा मोकळ्या करून घेऊया. आता हा टीन आपण उलटा करून घेऊया. बघा किती छान जाळीदार आपला केक तयार झालेला आहे. हा बघा आपला केक तयार आहे. चला तर मग आपला मँगो केक तयार आहे. व्हिडिओ आवडले असल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.